नमस्कार प्रेक्षकांनो, सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या येणाऱ्या जबरदस्त भागामध्ये आपण पाहणार आहोत. आता इकडे सोम आणि बबलूला पण ऐश्वर्याचा घाणेरडा चेहरा कळलाय. नेमकं काय होतं संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आता इकडे ऐश्वर्या मुद्दामच सगळ्यांना पपईचं ज्यूस घेऊन येते. ती ज्यूसमध्ये असं काहीतरी तिने मिक्स केलेलं राहतं औषध. ती मुद्दामच ते ज्यूस अमृताला देणारच, तेवढ्यात सावली सगळं घडलेला प्रकार बघून घेते. सावलीला फारच टेन्शन आलेलं राहतं, पण सावली कोणासमोर काय बोलू काय नाही, सावलीला काही पण एक सुचत नसतं. आता ऐश्वर्या सगळ्यांना ज्यूस देऊ लागत असते. सगळेजण बोलता वा वा ऐश्वर्या एकदम मस्त ज्यूस बनवला असं. सगळ्यांना फारच आनंद झालेला राहतो. तिलोत्तमाला पण फारच आनंद झालेला राहतो. आता ऐश्वर्या ते ज्यूस त्या अमृताला देणारच, तेवढ्याच सावलीला आता काही एक राहत नाही. सावली ते ज्यूस घेते, सरळ असं फेकून देते. सगळ्यांना तर एकदम मोठा धक्का लागतो. तेवढ्यात ऐश्वर्या पण बोलते, हे सगळं काय करते बरं तू, तुला हे ज्यूस फेकायची काय गरज होती. ऐश्वर्या फारच सावलीला नको नको ते बोलू लागत असते. तिलोत्तमा पण सावलीला फारच बोलू लागत असते. सावली म्हणते, हे ज्यूस, हे पपईचं ज्यूस होतं, हे ज्यूस द्यायचा प्रयत्न करत होते, याच्यामध्ये तिने काहीतरी औषध टाकलं होतं. तर ते ऐकून तर सगळ्यांना एकदम मोठा धक्का लागतो. सारंग पण बोलतो, सावली मुद्दामच असं काही करणार नाही, याच्या मागे काही ना काही कारण असेल म्हणूनच सावलीने असं केलेलं असेल. पण दरवेळेस सारखं तिच्यावरती कोणी काही एक विश्वास ठेवायला तयार नसतं. आता सोहम आणि बबलूला सगळं जे काही एक खरं ते कळलेलं राहतं. आता सोहम बबलू पुढे काय करतील हे पाहणं तर फारच रंजक ठरणार आहे, कारण की आता सोहम आणि बबलू मिळून ते ऐश्वर्याच्या घाणेरडा कारस्थान सगळ्या घरच्यांसमोर आणणार आहे, तिचा असली चेहरा सगळ्या घरच्यांसमोर आणणार आहे. जेव्हा त्या ऐश्वर्याचा असली चेहरा घरच्यांसमोर आल्यावरती तिलोत्तमा सरळच त्या ऐश्वर्याचं थोबाड फोडून तिला घराच्या बाहेर हाकलून देणार आहे. असं काहीसं मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. नेमकं काय होतं या मालिकेमध्ये पाहणं तर फारच इंटरेस्टिंग असणार आहे, कारण की आता सावलीच्या बोलण्यावरती कोणी एक विश्वास ठेवत नसतं आणि जेव्हा ते सगळं सत्य घरच्यांच्या समोर येईल तर तेव्हा सावलीच्या बोलण्यावरती सगळ्यांचा विश्वास पटेल. सगळं घरच्यांच्या समोर आल्यावरती तिलोत्तमा सावलीचे आभार मानेल का नाही पण पाहणं फारच इंटरेस्टिंग असणार आहे, कारण की ऐश्वर्याचा जो काही एक घाणेरडा चेहरा असतो, तिचे जे काही एक कारस्थान असतात ते सगळे घरच्यांच्या समोर येऊन तिची डायरेक्टच आपल्याला हकलपट्टी होताना बघायला मिळणार आहे. असं काहीसं मालिकेच्या येणाऱ्या भागात बघायला मिळेल. तुम्हाला काय वाटतं ह्या मालिकेबद्दल ते कमेंट करून सांगायला विसरू नका.